आपल्याबरोबर या गावचे दांद धांदरफळ गावचे अ, ज्येष्ठ नागरिक आहेत. दादा, तुमचं नाव काय?
अनिल काळे.
अ, आत्ता जे अ, पाठीमागच्या कालावधीमध्ये विधानसभेमध्ये अ, बाळासाहेब अ, या गावचे सुपुत्र, या गाव भूमिपुत्र Balasaheb thorat यांचा एक पराभव झाला, तो अनपेक्षित पराभव आहे, तुम्ही मान्य क- अ, तुम्हाला काय वाटतं?
हो, अनपेक्षित अ, पराभव आहे आणि त्याच्याबद्दल आम्हाला जो आपल्या देश पातळीवर जो व्ही व्ही पॅडबद्दल किंवा वोटिंग मशीनबद्दल जे शंका आज सगळ्या महा देशामध्ये उठलेली आहे, तोच तीच शंका आमच्या पण मनात आहे. कारण हा ना भूतो ना भविष्यत आहे, तो पराभव आम्हा आजही पण आमच्या मनाला खूप काही बोचून जातो आहे. कारण इतकं मोठं काम चाळीस वर्षामध्ये किंवा सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात यांनी यांच्या काळापासून तर आज तगायत बाळासाहेब थोरात साहेबांनी जे काम केलं ते ना भूतो ना भविष्य ते सर्व जनसा गोरगरिबापासून तर थोरा मोठ्यांपर्यंत ते आदरयुक्त व्यक्तिमत्व आहे. आज महाराष्ट्रात कुठेही जरी गेलं तरी साहेबांक आज एक चांगल्या नजरेनं, चांगल्या वेगळ्या नजरेनं पाहिलं जातं आणि तो ती नजर म्हणजे कुठेही गेलं ता महाराष्ट्रामध्ये कुठेही गेलं तर कुठून आलं तर संगमनेरमधून आलं तर पहिलं नाव बाळासाहेब थोरातांचं घेतलं जातं. तुम्ही त्यांच्या तालुक्यातले आहात का असं पहिलं विचार जात. आणि ही एक एक विचारसरणी घेऊन ज्यावेळेस आपण मागच्या इले दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये गेलो आणि सर्व वातावरण, सर्व एक्झिट पोलसुद्धा साहेबांच्या बाजूने असताना अचानक हे काय जर झालं असेल तर याच्यामध्ये हे जे षडयंत्र आहे हे षडयंत्रच दिसून येतं. काय याच्यामध्ये ना लाडक्या बहिणी होत्या, ना तरुणाई होती, ना जातीयवाद होता. इथं फक्त एक षडयंत्र का फक्त बाळासाहेब थोरातांचा पराभव करायचा आणि तो कोणत्या ना कोणत्या सरळ मार्गाने येत नाही तर तो वेड्यावाकड्या सा सामदाम दंडभेदाने तो करण्यात आलेला आहे.
सामदाम अ, या ठिकाणी साहेबांच्या माध्यमातून तुमच्या जे हा तुमचा अ, गटाचा मु अ, मुख्य भाग आणि मुख्य गाव आहे, या गावासाठी स- स- म, बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून किती अ, विकास निधी किंवा कामं कामकाज कसं चाललं?
एक वैशिष्ट्य म्हण जर पाहायला गेलं तर मी दोन हजार सात ते दोन हजार बारामध्येच धांदरफळ गावचा सरपंच होतो. माझ्या कालखंडामध्ये स्वर्गीय अशोकराव मोरे साहेब असतील, हे हे त्यावेळेस त्यावेळेस सगळं ह्या पश्चिम पट्ट्यातलं विभागातलं ने बघायचे आणि ते बघत असताना त्यानंतर मोरेताई ह्या जिल्हा परिषद सदस्या झाल्या, पंचायत समितीच्या सभापती होत्या आणि यांच्या माध्यमातून सुद्धा आणि थोरात साहेबांच्या माध्यमातून सुद्धा एकोणतीस कोटीचे कामं त्या पाच वर्षाच्या कालखंडात झाले. आणि आत्तासुद्धा या कालखंडामध्ये या दहा पंधरा वर्षामध्ये ते माझ्यानंतर जो विकासाचा कालखंड चालू झाला तो सुद्धा एक भरभर भरभरून झाला. आज तीर्थक्षेत्र रामेश्वर देवस्थानासाठी भरभरून निधी बाळासाहेब थोरात साहेबांनी दिला, ते नाकारून चालणार नाही. कोणी जर त्याचं श्रेय घेत असेल तर ती चुकीची गोष्ट आहे. जो काही निधी मिळाला तो फक्त बाळासाहेब थोरात साहेबांच्या माध्यमातूनच मिळाला. त्यांच्या मंत्रिपदाच्या कालखंडात असेल, त्यांच्या आमदारकीच्या कालखंडात असेल, जो निधी मिळाला आणि त्याच्यामुळं आज जो पंधरा कोटीचा जो जे विकासात्मक कामं रामेश्वर देवस्थानला चालू आहे चालू आहे त्याचं सर्व श्रेय बाळासाहेब थोरात साहेबांनाच आहे.
अ, हा या पराभवाच्या बाबतीत अ, आम्ही तालुक्यामध्ये फिरताकिनी जाणवतं की त्यांना पाडण्या त्यांचा पराभव करण्यासाठी एक अ, व्यूहरचना आखण्यात आली होती. अ, तुमच्या संगमनेर तालुक्याचे तुकडे करण्यात आले, अ, विधानसभेला काही भाग पळवण्यात आला. अ, ज- अ, जातीय कार्ड खेळलं का, हिंदुत्वाचाच कार्ड खेळलं गेलं का इथं असं वाटतंय?
तेच त्याच्या ते काही गोष्टी अशा झाल्या, दोन तीन गोष्टी अशा हिंदुत्वाच्याबद्दल सांगितल्या का ज्या गोष्टी घडल्याच नाही आणि त्या घ घडलेल्या गोष्टीमध्ये कुठंतरी इश्यू करून दाखवायचा, कुठंतरी जनसामान्यामध्ये यूट्यूबवर त्याच्या त्याचं जास्त प्रसारण दाखवायचं आणि त्याचं त्याचं जास्त जे झालंच नाही त्याचा बाऊ करायचा, ही गोष्ट अशी झाली, ती गोष्ट तशी झाली. आणि त्या एक एकच आम्ही हिंदुत्ववादी आहोत. मग त्यांनी जे हिंदुत्ववादी आज म्हणणारे त्यांनी हिरव्या हिरवा झेंडा घेतलाच नाही का हातामध्ये? ते निवडून आल्यानंतर तर हिरवा झेंडा पण त्यांच्या हातामध्ये होता, मग त्यावेळेस त्यांचं हिंदुत्व कुठं गेलं होतं? एक सर्व आपला हा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला धरून चालणारा हा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र ज्यावेळेस शाहू फुले आंबेडकरांबरोबर आहे, विचारधारेबरोबर आहे, तर ते विचारधारा ही श यश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, स्वर्गीय वसंतदादा असतील यांच्या माध्यमातून आणि काँग्रेसच्या विचारधारेतून ती पुढं आलेली आहे. आणि तीच बाळासाहेब थोरातांची, सहकार महर्षी आदरणीय बा भाऊसाहेब थोरातांची विचारसरणीने आज हा तालुका पुढं चाललेला आहे.
अ, शेवटी एक प्रश्न, ए आगामी अ, जी जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या संदर्भातली जी लढाई आहे, अ, काय मत आहे, किती जागा आपल्याला किंवा अ, कोणता पक्ष वरचढ चढेल?
याबद्दल तर मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणून मी काही जास्त सांगू शकणार नाही, परंतु जी विधानसभेला जी चूक केली ती चूक आता जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये ह्या सामान्य जनतेने करू नये. आणि एक जनसामान्यातलं जे नेतृत्व आहे, तुमच्या आमच्या स सगळ्यांच्या सुखदुःखात जे सामील होणारं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाच्या बरोबर आपण राहिलं पाहिजे आणि त्या नेतृत्वाचं नेतृत्वच आपला विकास करू शकतं, या तालुक्याचा विकास करू शकतं. ही भावना ही भावना ज्यावेळेस येते, आज आ आदरणीय युवकांचे नेते सत्यजित दादा तांबे असतील, एक चांगलं काम शहर आणि या तालुक्यात, या आठ अडुसष्ट तालुक्यामध्ये आणि चार जिल्ह्यामध्ये ते करतायत. आणि हे करत असताना सुद्धा ह्या सगळ्यांना बरोबर घेऊन, ह्या सगळ्यांच्या विचाराला बरोबर घेऊन या सर्व मा जनतेला एकच विनंती करेल, जी केलेली चूक आमदार विधानसभेला केली ती जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका आणि महानगरपालिकेमध्ये सर्व महाराष्ट्र जनतेने करू नये आणि एक महाविकास आघाडीला, काँग्रेस पक्षाला थोरात साहेबांच्या पाठीशी हे खंबीरपणे उभं राहावं ही एक हात जोडून विनंती करतो व थांबतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.